त्यासाठीच उमेदवार आहे की सर्वसामान्य जनतेतून मला सहकार्य व्हावं आणि त्या माध्यमातून ह्या यंत्रणेच्या बोकांडी बसून गोरगरिबांची कामं करणे हे माझं एकमेव उद्दिष्ट आहे, हे तुम्हाला मला सांगायचं.
ह्या वडगाव काटीमधील तुम्ही आलेत, प्रत्येकाला तुम्ही भेट घेतली, प्रत्येकाला काय सांगणं आहे तुमचं?
माझं हेच सांगणं आहे की बांधवांनो, ज्या हक्काने मी तुमच्या समोर आज मत मागायला आलोय त्याच हक्काने भविष्यामध्ये तुमची कामं करायला सुद्धा तुमच्या गावापर्यंत, तुमच्या दारापर्यंत मी येणार आहे. जशी ही लोक एकदा निवडून गेल्यानंतर पाच वर्ष गायब होतात, त्या पद्धतीने मी गायब होणार नाही. तर चोवीस तारखेनंतर मी तुमच्या सेवेसाठी तुमच्या गावापर्यंत, घरापर्यंत सक्रिय असणार आहे.
आमच्या गावामधील प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की जे तुम्ही आता शब्द बोलला ते प्रत्येक शब्द आमच्या ह्या गावामधील बोलून जातात, पण नंतर न इकडं फिरकत सुद्धा नाही ते. किंवा जी समस्या असेल, जे आपण ज्या टायमाला तिथं घेऊन जातो त्या टायमाला त्यांच्या ह्या गावाल्या ऐकूनच घेत नाहीत, हे प्रत्येकाचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
ह्याच गोष्टी आहेत की राजकारणी कायम मोठमोठी आश्वासनं देऊन जातात, पण ती परत पूर्ण करण्यासाठी फिरकत नाहीत. ज्या गोष्टी मी करणार आहे ते मी स्टॅम्प पेपरवरती लिहून दिलेलं आहे आणि आपल्या गावात सुद्धा मी काही व्यक्तींच्याकडे स्टॅम्प दिलेत, त्यांना विनंती केली आहे की हे स्टॅम्पच्या झेरॉक्स असतील किंवा हे स्टॅम्पचे पीडीएफ करून तुम्ही गावातील सगळ्यांपर्यंत हे पोहोचवा. आता या माध्यमातून मी आपल्याकडं सुद्धा मी प्रसिद्धीसाठी माझा स्टॅम्प देतो. या स्टॅम्पची तुम्ही प्रसिद्धी करावी आणि हा स्टॅम्प तुमच्या गावात असेल, मतदारसंघात असेल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा की ज्या गोष्टी मी बोलतोय त्या गोष्टी मी बॉन्ड पेपरवरती लिहून दिल्यात. इतर लोक जसं बोलून निघून जातात तसं माझ्याकडनं घडणार नाही, म्हणूनच हा बॉन्ड करून मी लिहून देतोय जनतेला.
ठीक आहे, धन्यवाद. आपल्या गावातले प्रतिनिधी आहेत, अं, आपण त्यांच्याशी विचारूया की ह्या गावामधील काय कमी आहे, काय केलं पाहिजे, की आता तुम्ही बी समोर आहेत, काय केलं पाहिजे गावामध्ये?
रोड फिट झाला पाहिजे शेती तांबवाडी हे आपलं ही बाउंड्री शेवट तुळजापूर तालुका तांबवाडी रस्त्याचे काम इकडं आपला इकडं मार्डी, मग ही नोटवाडी पोत ही आपलं हे मोडते बांधते, हे सगळे रोडचे कामं झाले.
काम
दुसरं रस्ता नाही आमचा.
रस्ताच नाही आमच्या गावाला.
हम्म. रस्ता दुसरा दुसरा आम्हाला काय अपेक्षा नाही.
रस्ता नाहीत आमच्या गावाला. खड्डामुक्त रस्ता केला पाहिजे.
मेन गाव रस्ता नाही तो. तुम्ही चालवा ना इकडं, कारण रोड बघा तुम्ही आता.
आता आता मला असं म्हणायचं होतं, ह्या जसं तुम्हाला कवा ही रोड झाला होता की ह्या आता ह्या विधानसभेमध्ये आता ह्या रोडला नारळ फोडून ह्याची सुरुवात झाली असेल किंवा आता व्हायली असेल, ह्याच्यावर तुम्हाला काय चर्चा करायची?
हो पाटील बोला की जरा, तुम्ही बोला बोला की जरा.
त्याच्यावर काय इलेक्शन आलं कीच उद्घाटन होत आहे.
हा दुसरं काय आता
उद्घाटन आता दहा पंधरा वर्ष झालं जवळजवळ ही रस्ता झालाच नाही.
त्याच वर्ष
हा.
या रस्त्यासाठी किती नारळ फुटले असतील आतापर्यंत?
या रस्त्यासाठी प्रत्येक इलेक्शनला नारळ फुटतो.
ते गणित नाही. नाही. आता चालू केलं.
प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की आश्वासनं कुठली नको आहेत. कसं आहे, इलेक्शन हा पाच वर्षानं प्रत्येक बारीला येतो, कारण जो माणूस येतो त्या त्या माणसावर भरपूर विश्वास दिला पाहिजे ह्या गावामध्ये, हे आमच्या गाववाल्यांचं प्रत्येकाचं असं म्हणणं आहे.
याच्यावर काय?
निश्चितपणे गावातल्या रस्त्याच्या इतर सगळ्याच अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असणार आहे. तेच मी स्टॅम्प सुद्धा देतोय आणि येणाऱ्या काळामध्ये जसा मी आज मतदान मागण्यासाठी तुमच्या समोर हक्काने आलोय, त्याच पद्धतीने भविष्यात तुमची कामं करण्यासाठी सुद्धा मी तुमच्या इथे येणार, हेच मी शब्द करतो.
धन्यवाद मित्रांनो. आज ह्या ठिकाणी ह्यांनी आपल्याला भरपूर काही सांगितलेलं आहे. तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही भरपूर लक्ष द्या आणि योग्यचे बटन दाबून तुम्ही यांना विजय करा. धन्यवाद.